मोहाडी तालुक्यातील कांद्री वनपरिक्षेत्रात मागील 2 महिन्यांपासून वाघानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. वाघाच्या सततच्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मात्र वनविभाग अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात अपयशी ठरलाय. 4 डिसेंबरला पिटेसूर येथे वाघानं एका व्यक्तीला ठार केलं. 12 डिसेंबरला सोरणा येथे गाई आणि म्हशीची शिकार झाली. त्यानंतर जांब लोहारा मार्गावरील शेतात डुकरावर हल्ला झालाय. आता खैरलांजी येथे वाघानं थेट महिलेच्या समोर येत दहशत निर्माण केली आहे. 8 फरवरी रोजी सकाळी 10 वाजता खैरलांजी येथे जाम खैरलांजी मार्गालगतच्या शेतात पल्लवी ढेंगे या महिला कामासाठी गेल्या असता अचानक पट्टेदार वाघ समोर उभा ठाकलाय. सुदैवानं वाघानं हल्ला केला नाही, मात्र या घटनेनं संपूर्ण गाव हादरलंय. घाबरलेल्या महिलेनं गावात येताच ही माहिती दिली. बघता बघता संपूर्ण गावात भीतीचं वातावरण पसरलंय. गावकऱ्यांनी तातडीनं वन विभागाला याची कल्पना दिली, मात्र वन विभागाचे अधिकारी उशिरानं घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमू लागल्यानं वन विभागानं पोलीस दलाची मदत घेतली, मात्र वाघ जेरबंद करण्यासाठी कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. वन विभागाचा निष्क्रियपणा पाहून गावकऱ्यांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. खैरलांजीच्या सरपंच रीता ढेंगे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की गेल्या 2 महिन्यांपासून वाघाच्या दहशतीनं गावकरी भयभीत आहे. आता थेट महिलांनाही धोका निर्माण झालाय. वन विभागानं जागे होऊन तातडीनं वाघाला जेरबंद करावं. वनक्षेत्र अधिकारी अपेक्षा एल शेंडे यांनी सांगितले की आमची संपूर्ण टीम वाघाला पकडण्यासाठी प्रयत्न करत आहे. नागरिकांनी घटनास्थळी गर्दी करू नये आणि शेत शिवारात जाणं टाळावं. परंतु प्रश्न असा आहे की वन विभाग नेमकं प्रयत्न काय करत आहे? 2 महिने झाले, नागरिक मृत्युमुखी पडले, जनावर फडशा पाडली आहे. आता थेट महिलांवर धोका निर्माण झालाय, तरीही वन विभाग फक्त सतर्क राहा असा सल्ला देत आहे. गावकरी आता सहन करणार नाहीत. वन विभागानं तातडीनं कारवाई करून वाघाला जेरबंद करावं, अन्यथा उग्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. वाघ जेरबंद होईपर्यंत गावकरी शांत बसणार नाही. वन विभागाचा ढिसाळपणा सहन केला जाणार नाही. सरकार आणि प्रशासनानं त्वरित लक्ष घालावं. वन विभाग किती लवकर कृती करतो याकडे संपूर्ण परिसराचं लक्ष लागलंय, पण अजून किती बळी गेल्यावर प्रशासन जागे होणार? Garja Maharashtra 24 news करिता मंगेश डहाके सोबत संदीप पडारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.